मराठवाड्यातील पूरग्रस्तांसाठी यड्रावकर सोशल फाउंडेशनकडून तीन ट्रक चारा. गेल्या काही दिवसांपासून मराठवाडा, पश्चिम महाराष्ट्र आणि विदर्भ या भागात अतिवृष्टीमुळे भीषण परिस्थिती निर्माण झाली आहे. मुसळधार पावसामुळे शेतीचे मोठे नुकसान झाले असून अनेक ठिकाणी शेतकऱ्यांसमोर जनावरांच्या चाऱ्याचा मोठा प्रश्न उभा राहिला आहे. अशा संकटाच्या काळात शिरोळ तालुक्याचे लोकप्रिय आमदार डॉक्टर राजेंद्र पाटील यड्रावकर यांच्या फाउंडेशनने पुढाकार घेत मदतीचा हात पुढे केला आहे. यड्रावकर फाउंडेशनच्या वतीने धाराशिव जिल्ह्यातील पूरग्रस्त भागातील जनावरांसाठी तीन ट्रक कडबा कुट्टी चारा पाठवण्यात आला आहे. विशेष म्हणजे स्वर्गीय शामराव पाटील यड्रावकर यांच्या स्मृतिदिनानिमित्त हा उपक्रम राबवण्यात आला. मानवतेच्या दृष्टिकोनातून आपत्तीच्या काळात मदत करणे हे आपले कर्तव्य असल्याचे मत यड्रावकर फाउंडेशनच्या पदाधिकाऱ्यांनी व्यक्त केले आहे. निसर्गाने जरी वक्रदृष्टी केली तरी आपत्तीच्या काळात एकमेकांना आधार देणे हा मानवतेचा नियम असल्याने पूरग्रस्त भागात जनावरांसाठी चाऱ्याची तीव्र टंचाई जाणवत असताना या मदतीमुळे पशुपालकांना मोठा दिलासा मिळणार आहे. यड्रावकर फाउंडेशनच्या या कार्यक्रमाचे या उपक्रमाचे सर्वत्र कौतुक होत आहे. स्वर्गीय शामराव पाटील यड्रावकर यांच्या स्मृतिदिनानिमित्त राबवलेल्या या उपक्रमामुळे पूरग्रस्त शेतकऱ्यांना दिलासा मिळणार आहे. यावेळी माजी मंत्री आमदार राजेंद्र पाटील यड्रावकर, पंचगंगा साखर कारखाना माननीय चेअरमन पी एम पाटील, शरद सहकारी साखर कारखाना संचालक सुभाषसिंग राजपूत, माजी नगराध्यक्ष संजय पाटील यड्रावकर, आमदार राजेंद्र पाटील यड्रावकर, सोशल फाउंडेशनचे अध्यक्ष अजित उपाध्ये, शरद सहकारी साखर कारखाना संचालक आदित्य राजेंद्र पाटील यड्रावकर, रविकांत कारदगे, संजय नांदणे, केशव राऊत, रावसाहेब कुंभोजे, अण्णासाहेब क्वाने, पोपट भोकरे, प्रकाश लट्टे यांच्यासह आमदार राजेंद्र पाटील, डॉक्टर यड्रावकर सोशल फाउंडेशनचे पदाधिकारी उपस्थित होते.